लातूरात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी, आमदार रमेशप्पा कराड यांच्याकडून अभिवादन. देशाचे माजी ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची जयंती बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लातूर येथील भाजपच्या संवाद कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी लातूर ग्रामीणचे आमदार रमेशप्पा कराड यांच्यासह अनेकांनी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन केले. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, शेतकरी, शेतमजूर, दीनदलितांच्या कल्याणासाठी आयुष्यभर संघर्ष करणारे केंद्रीय ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्राचे लोकनेते आणि तत्कालीन रेणापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीचा कार्यक्रम लातूर येथील आमदार कराड यांच्या संवाद कार्यालयात संपन्न झाला. यावेळी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार रमेशप्पा कराड यांच्यासह लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे लोकप्रतिनिधी, पक्ष अधिकारी, कार्यकर्ते आणि स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, प्रदीप पाटील खंडापूरकर, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, विधानसभा अध्यक्ष अनिल भिसे, रेणापूर तालुका अध्यक्ष दशरथ सरवदे, लातूर तालुका अध्यक्ष बन्सी भिसे, संगायो समितीचे वसंत करमुडे, वैभव सापसोड, शिवसिंह सिसोदिया यांच्यासह पद्माकर चिंचोलकर, सुनील होनराव, अनंत बापू नागटिळक, सतीश आंबेकर, ज्ञानोबा भिसे, सुकेश भंडारे, डॉक्टर बाबासाहेब घुले, सूरज शिंदे, विष्णुदास शिंदे, प्रताप पाटील, भैरवनाथ पिसाळ, आदिनाथ मुळे, विजय मलवाडे, अशोक सावंत, मनोज कराड, पुंडलिक बेंबडे, चंद्रकांत वांगसकर, विजय गंभीरे, अमर चव्हाण, लक्ष्मण यादव यांच्यासह लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.